हाय मैत्रिणींनो, चला तर आज खूप दिवसापासून आहे ना तेलाची बॉटल आणून ठेवली होती, नारळ तेलाची, आणि तेल बनवायचं होतं. पहा आठ दहा दिवस झाले तेलाची बॉटल आणून ठेवलेली, पण काही योगच आहे ना तर तेल बनवण्यासाठी. आज मी बनवायला घेतलं पहा तेल. तर तेल तर ठेवलं होतं तापत, आता गॅस बंद केला, तापले तेल आणि बाकीची सामग्री सगळी काढली पहा मी सगळी. तर दाखवते मी तुम्हाला काय काढलंय ते. मेथी दाणे आहेत ना, मी स्वच्छ पाण्याने धुवून काढलेत आणि वाळत टाकलेत, असे छान असे ड्राय झाले ते, वाळलेत पूर्ण. आणि काळे तीळ ते पण धुवून घेतले, धूळ वगैरे बसलेली असते म्हणून धुवून घेतले आणि असे तर फॅनच्या हवेखाली सुकत घेतले, ते सुकून घेतले ते. आणि कढीपत्ता पण घेतलाय धुवून आणि लवंग घेतल्यात पाच सात आणि कोरफड, कोरफडसुद्धा मी पाण्यात ठेवली होती पहा भिजत, आणि असं पिवळं पिवळं पाणी निघालं, जे आपल्या केसांसाठी जे चांगलं नाही ना हे बघा असं, त्यामुळं दहा ते पंधरा मिनटं पाण्यात अशी भिजवत ठेवली आणि ती पण आता छान झाली. आणि आता कट करून घ्यायची ती आणि गरम तेलात सोडून द्यायची. ही जी कोरफड कापताना ना या साईडचा पा पाठीमागचा भाग असा काढून टाकायचा आणि एकदम असं हे घ्यायचं आणि साईडचं पण काढून टाकणार मी पूर्ण आणि छोटे छोटे तुकडे करणार त्याचे. असे छोटे छोटे तुकडे करून तर घेतलेत मी. आणि सोबतच व्हिटॅमिन ईची कॅप्सूल पण आहे, ती पण कॅप्सूल आहे ना मी आता कढईत म्हणजे कसं करणार आहे, सगळं उकळून घेतल्याच्या नंतर दोन दिवस हे तेल असंच ठेवणार आहे आणि नंतर ज्यावेळेस बॉटलमध्ये भरून ठेवायच्यात ना थंड करून, त्यावेळेस दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल पण त्याच्यात सोडून देणार आहे. आणि म्हणजे छोटंसं होल पाडून त्यातलं जे द औषध असतं तेच टाकणार फक्त. आता हे पाणी तेल आता उकळून घ्यायचं आणि आता हे पण थोडंसं कुटून घेते खलबत्त्यामध्ये. हे पहा दोन्ही एकत्र टाकून छान असं कुटून घ्यायचं. मिक्सरमधून पण काढलं असतं, पण जे कुठल्याच वेगळीच फोडी होतील त्या ते छान राहतील, मिक्सरमध्ये खूप बारीक होऊन जाईल. फक्त आपल्याला दोन दोन ठिकाणी झालं म्हणजे बस. कुटताना भरपूर असं लांब उडतंय पहा बाहेर पण, पण तरी पण हळूहळू कुटायचं माझं काम चालूच आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी पाहिलं तर होतं अशा पद्धतीने तेल बनवते बरं का, पण सगळ्यांचं म्हणजे पाहिलं होतं हे असं सगळं टाकतेत म्हणून, पण मी आज माझ्या मनानेच टाकते सगळं. लवंगा पण टाकल्यात माझ्या मनाने, क कढीपत्ता तर टाकतातच, पण हे सगळं एकत्र असतं की नसतं हे आप एकदा तर ट्राय करून पाहावंच लागेल, कारण साईड इफेक्ट तर क- कुठल्याच गोष्टीचा नाही, याच्यात सगळं आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे त्याचा काही प परिणाम वेगळा तर होणार नाहीच आहे, सगळं चांगलंच आहे ते. आणि तेल पण छान असं तापलंय, आता गरम तेलातच हे टाकून देणार. आता हे जे कुठलं आहे ना मी बारीक तर नाही झालं एवढं, पण होऊन जाईन बरोबर त्याच्यात. आता हे तेलात सोडून दिलंय.
लगेच जास्त गरम तेल आहे अजून. गॅस पण लावून दिला. गॅस आहे ना एकदम बारीक करून द्यायचा आणि त्याच्यावर थोडंसं गरम होऊ द्यायचं छान असं तेल. आणि हे तर कढीपत्ता टाकायचा नाही फक्त यातला. कढीपत्ता गॅस बंद केल्याच्या नंतरच कढीपत्ता टाकायचा. बाकी तर सगळं टाकून घेते मी, कोरफड आणि लवंगा. छान असं आता त्याला गरम होऊ द्यायचं थोड्या वेळ तेल. एक पाच ते दहा मिनटं असंच तेल गरम होऊ द्यायचं, उकळू द्यायचं त्याला. आणि त्याच्यानंतर गॅस जेव्हा बंद केला ना तेव्हा कढीपत्ता टाकून घ्यायचा हा. आणि दोन दिवस असंच कढईत ठेवायचं, पूर्णपणे असं छान असं मुरून जाईल त्याच्यात. आणि कोरफडीमधला पण गर वगैरे सगळं त्याच्यात जे घटक असतील ते पण बाहेर येतील तेलामध्ये. त्यामुळं दोन दिवस असंच ठेवून देणार आणि दोन दिवसानंतर बॉटलमध्ये परत ठेवणार, त्यावेळेस कॅप्सूल टाकणार. थोडंसं लालसर रंग झाला की मग बंद करणार. हे तर तेल मी पहिल्यांदाच बनवते, बघू कितपत फरक पडतोय, कारण भरपूर व्हिडिओ बघितले होते मी, तर त्या व्हिडिओमधून हे सगळं टाकलं तर जातंच सगळं, मी जे टाक दाखवले त्याप्रमाणे सगळं टाकतात. पण आता ज्याच्या त्याच्यात सूट होण्यावर आहे, कोणाला बनवावं असं वाटलं तर ते नक्की बनवा आणि कसं वाटलं ते पण नक्की सांगा. मग एक दहा ते पंधरा मिनटं वेळ लागेल पाहिजे बनवायला. एक पंधरा मिनटं चालू द्यायचं, कमी गॅसच ठेवायचा आणि कमी गॅसवर पंधरा मिनटं असंच उकळू द्यायचं तेल. आणि काळ्या कढईमध्ये केलेला अजून फरक पडतो. पात माझी कढई आहे ना, मेहंदी लावण्यासाठीच कढई मी स्पे स्पेशल घेतलेली ती पा, त्या कढईमध्येच केलं आहे. आणि जे मी मागच्या वेळेस दाखवलं होतं का कोरफडीमध्ये मेथ्या वगैरे घालून करायचं म्हणून, पण ते काय सक्सेस झालं नाही. त्याच्यात बुरशी यायला लागली त्याच्यात, म्हणजे मी दोन ठिकाणी करून पाहिलं, तोडून पण पाहिलं. आणि ज्यावेळेस आपण झाडालाच असती थोडंसं तर तुकडा काढून घ्यायचा आणि त्याच्यात पिरून द्यायची तिथं मेथी, तसं पण केलं, पण ते काय झालं नाही, कारण की उन्हाळा असल्यामुळं आणि कोरफडीमध्ये अजिबात म्हणजे जाडसरपणा रा राहिलेला नाही, त्याच्यातलं शोषून घेतल्यासारखा झाला गर पण, त्यामुळं झालं असेल बहुतेक. बघू पावसाळ्यात एकदा करून पाहू मेथी दाणे त्याच्यात पेरून पाहिलं की झालं तर ठीक आहे, नाही तर मग अशाच पद्धतीने तेल करत जाणार. मग गॅस तर बंद केला, दहा मिनटं झालीत पाहता, बंद करते गॅस. आणि मी तर बनवलं असं तेल, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी बनवायचं, परत म्हणायचं नाही की तुमच्यामुळं माझे केस खराब झाले, मला तर बनवावं वाटलं म्हणून बनवलंय. आणि चला कढीपत्ता पण टाकून घेते आता. गॅस बंद केल्याच्या नंतरच कढीपत्ता टाकलाय. आयुर्वेदिक असल्यामुळे याच्यात साईड इफेक्ट हा काहीच होणार नाही, त्याच्यामुळं तर बिनधास्त बनवलंय. आता दोन दिवस असंच ठेवायचं आणि दोन दिवसांनी तेल मग स्वच्छ छान असं गाळून मग त्याच्यात बॉटलमध्ये भरून ठेवायचं.